आज सातवे येथे माननीय खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायतवरती महायुतीचा झेंडा लागेल असे त्यांनी मत व्यक्त केले. तसेच पन्हाळा तालुक्यात गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक अशी मोहीम राबवण्यात येणार आहे. माननीय खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या हस्ते व जिल्हा माननीय जिल्हाप्रमुख रवींद्र मानेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने कोडोली, सातवे, काके, अमतेवाडी, आरळे या गावामध्ये शिवसेना शिंदे गट शाखा उद्घाटन करण्यात आले. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे, उपजिल्हा प्रमुख संतोष जाधव, तालुका प्रमुख दादासो तावडे, संघटक प्रमुख अनिल काळे, उपतालुका प्रमुख दीपक घोरपडे, उपसंघटक महेंद्र पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख राहुल काळे, वाहतूक सेना उपतालुका प्रमुख सागर गावडे, कोडोली विभाग प्रमुख सुनील पाटील, कोडोली शहर प्रमुख शैलेश पिसाळ, शुभम खांडेकर, सौरभ दुर्गाडे व महिला पदाधिकारी, युवासेना व शिवसैनिक उपस्थित होते. आपले हक्काचे चॅनल Satark Live न्यूजसाठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड, सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर त्र्याऐंशी सदतीस.